देव ज्यांना रक्ताच्या नात्यात जोडायला विसरतो त्यांनाच मित्र म्हणून पाठवतो. अगदी बरोबर ऐकत आहात. आज आपण आलेलो आहोत 1975च्या बॅचला, आदर्श शाळेची जी 1975ची विद्यार्थ्यांची बॅच होती त्याच्याच गेट टुगेदर समारंभ म्हणजे स्नेह संमेलन आज इथे सुरू आहे. आणि अर्थातच आपल्या सगळ्यांसाठी आज हा आगळा वेगळा लाईव्ह असणार आहे. अर्थातच याचं आयोजन केलेलं आहे याच बॅचच्या एका विद्यार्थ्यांनी, म्हणजेच आपण सगळेच त्यांना ओळखतात, आपल्या बदलापूर शहरातील एक छान व्यक्तिमत्व, ज्यांना आपण आत्ता नुकत्याच काही दिवसांपूर्वी भेटलो होतो. शाडू मातीचे मूर्तिकार जे आहे घडवण्याचे काम करत आहेत. शाडू मातीपासून गणपती कसे बनवायचे हे जे शिकवत आहेत, मार्गदर्शन करत आहेत, तेच म्हणजे आपले उल्हास आंबवणे सर. तर त्यांनी छान असा हा स्नेह संमेलनाचा कार्यक्रम इथे घडवून आणलेला आहे. अर्थातच आज या कार्यक्रमाला जर आपण बघितलं तर स्नेह संमेलनासाठी साधारण 50 वर्ष मैत्रीचे इथे सुरू आहे आणि हा आगळा वेगळा स्नेह संमेलनाचा कार्यक्रम आपण बघत आहात. इथे जर आपण बघितलं तर पुरुषांसोबतच मैत्रिणी सुद्धा आपल्याला इथे दिसणार आहे, त्यांच्याशी सुद्धा आपण संवाद साधूया. आणि ही मैत्री जोपासून ठेवणं खरंच खूप कठीण असतं. जर आजच्या जगात आपण बघितलं तर साध्या साध्या क्षुल्लक गोष्टींवरनं भांडण होतात, परंतु 50 वर्ष मैत्रीचे सरांकडून आपण जाणून घेऊया की कशी जपलेली आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
सर्वप्रथम खूप छान वाटतं आहे आज की अशी बॅच 1975ची बॅच 50 वर्ष कंप्लीट झालेली आहेत. आज काय बोलाल, कसं वाटतंय?
गेल्या 50 वर्षापासून आमची ही बॅच एकत्रपणे सर्व काम करत असतात. प्रत्येकाच्या दुःखसुखामध्ये जात असतो आम्ही, प्रत्येकाच्या वाढदिवसाला जात असतो आणि आमचा गेट टुगेदर कार्यक्रम हा गेल्या जवळजवळ 20 वर्षापासून होत आलेला आहे आणि हा आम्ही दरवर्षी करत असतो. पण मला हे 50 वर्ष हे सुवर्ण महोत्सव हे माझ्या मनामध्ये ठासून गेलं होतं का हे कधी येतंय आणि त्याच्याकरता मी आज त्याची वाट पाहत होतो आणि ते आजचा दिवस मला खूप आनंदाचा, आपल्या सगळ्यांना, आमच्या सगळ्यांना आनंदाचा दिवस आहे. हे क्षण परत परत येणार नाही आणि ही आमची मैत्री ही जी आहे ही 50 वर्षापासूनची आहे. माझे मित्र आहेत, माझ्या मैत्रिणी आहेत, वर्ग मैत्रिणी आहेत, मित्र आहेत, भाऊबंद आहेत आणि ह्या सगळ्या भगिनी आहेत आणि यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने मी आज एवढा मोठा कार्यक्रम जो केला आहे तो आज मी त्यांच्यामुळे केला. माझा मित्र, परममित्र जो आहे हा आमचा बाळगी, प्रदीप बाळगी, त्यांनी मला खूप सहकार्य केला. खूप सहकार्य म्हणजे जो जवळजवळ तो 7 ते 8 दिवस तो माझ्या मागेच होता आणि माझ्या रोजचा कॉन्टॅक्टमध्ये होता आणि हे सगळे त्याचंच आहे, हे त्याचं प्लॅनिंग आहे, खूप मोठं प्लॅनिंग आहे आणि त्याच्या प्लॅनिंगने मी आज हे सगळं उभं केलेलं आहे आणि यांची मला या सगळ्या मित्रांची आणि मैत्रिणींची मला पूर्ण साथ होती आणि त्याच्याकरता आज हा मी मोठा कार्यक्रम जो आहे 50 वर्ष हा मोठा थाटामाटात आज साजरा करू इच्छितो.
आज हे जे 50 वर्ष मैत्रीचे आहे आणि हा लाईव्ह जो आहे सगळ्याच मित्रांसाठी एक यादगार राहणार आहे, कारण आज आपण या लाईव्हच्या माध्यमातून यांच्या ज्या जुन्या आठवणी आहेत त्या थोड्याशा कुठेतरी ताज्या करण्याचा प्रयत्न करूया. थोडासा वेळ घेऊया तुमचा. तर नमस्कार सर, काय एखादी आठवण सांगा.
नमस्कार.
आपण आभार सरांचे व्यक्त करूयाच नक्की, पण अशा काहीतरी आठवणी आम्हाला सांगा की ज्या स्मरणात राहत.
आठवणी तर खूपच आहेत, आठवणी खूप आहेत. पण एक म्हणजे आत्ताच माझी एक 2 वर्षापूर्वी, 3 वर्षापूर्वी माझी आई एक्सपायर झाली आणि तेव्हा करोनाचा काळ होता. तर <coughs> सॉरी, तर त्यावेळेस म्हणजे तुम्हाला माहिती आहे की कसं हे होतं. माझं ॲक्च्युली काय करोनामुळे गेलेली नाही आहे आई, पण तो पिरियड तसा होता. त्यामुळे कोणाला जर काही आपण बोलवलं तर कोणी यायचं नाही ना तेव्हा, की त्यांना असं वाटायचं कोरोनाने गेलेत का काय. पण आमच्या मित्राला मी जस्ट फोन केला आणि माझे दुसरे एक मित्र आहेत तिथे मंगेश आपटे म्हणून, पहिला फोन मंगेश आपटेंना केला आणि दुसरा फोन मी उल्हासला केला की बाबा उल्हास असं असं झालेलं आहे. तर ह्या माणसानी, हा कुठे दुसरीकडे होता मला वाटतं, तुम्ही बाहेर होता तो, तरी पण त्यांनी त्यांचं अर्थात ते काय त्यांना काय हे गोष्ट अवघड नाही आहे, त्यांनी फटाफट फोन केला, त्याच्यानंतर फोन केले आणि माझ्या घरी ॲम्ब्युलन्स पाठवली आणि डायरेक्ट आमच्या धन्वंतरीमध्ये माझी आई ॲडमिट होती. मग तिथून ते सगळं करून ते सगळं फ्युनरलचं पण त्यांनी सगळी तिथे व्यवस्था केली.
छान,
सांगा, असं कोण कुठला मित्र आपला मित्रच करू शकतो.
तर एक मित्रच करू शकतो अगदी. ज्या वेळेला आपण दुःखात असतो त्या क्षणाला जर कधी कोणी मैत्रीचा हात पुढे करेल तर तो मित्रच असतो, कोणी मदत करेल तो मित्रच असतो. आज सगळ्यात पहिले गेट टुगेदर मध्ये आल्यावरती नजर कोणाकडे गेली, कोणाला शोधत होतात आज आल्यावर?
आम्ही उल्हास, <laughs> बाकी सगळ्यांना.
सगळ्यात खोडकर कोण होता बॅच मध्ये?
खोडकर भरपूरच आहे, सगळेच खोडकर आहेत, <laughs> सगळेच खोडकर आहेत, सगळेच.
नाही तरी एखादा असा असतो की जो खूप जास्त खोडकर असतो, जो आठवणीत राहतो. आणि काय करतात सध्या आता, कुठे आहेत सुरेश सर?
सुरेश बाबर, सुरेश बाबर तिकडे मागे बसले.
छान, मस्त. आज कोण आहेत सर आपल्यामधले की जे सगळ्यात उंच थराला गेलेत किंवा वेगवेगळ्या क्षेत्रात गेले, कोणत्या कोणत्या क्षेत्रात गेले?
नाही, आज असं उंच थराला वगैरे काही बोलता येणार नाही, पण सगळे आज सर्व खाऊन पिऊन वगैरे सर्व सुखी आहेत, सर्व समाधानी आहेत. आणि यात कलाकार पण खूप आहेत, खूप कलाकार आहेत. हा प्रदीप बाळगी कलाकार आहे, त्याचा आज मी मोठा सत्कार करणार आहोत, सन्मानित त्याला करणार आहोत. आज आमचे भगिनी आहे, आज ती पण अष्टपैलू आहे, ही समोरच बसलेली आहे आणि हिचं पण फार मोठं कौतुक करण्यासारखं आहे. तिने खूप आजार असताना तिने मात केलेली आहे, मात करून ती आज उभी राहिलेली आहे आणि सगळ्या खेळांमध्ये, सगळ्या थरांमध्ये ती पुढे पुढे असते. आज तुम्ही पाहिलं तर खेळण्यामध्ये, ती व्यायामाच्या प्रकारामध्ये, ती तुम्हाला भरतकला आहे, तुम्हाला रांगोळ्याच्या स्पर्धांमध्ये सगळ्यांमध्ये ती बोलायला नाव ठेवायला जागा नाही, सगळ्यांमध्ये उत्स्फूर्तपणे भाग घेत असते.
छान, मस्त.
आता तिसरा म्हणजे माझा वर्गमित्र जो आहे तिसरा, त्याला पण मी सन्मानित करणार आहोत आणि केलेलंच आहे. तो म्हणजे आमचा जोशी, हेमंत जोशी, खोडकळ आहे, हा, खूप खोचड खोचड आहे, खूप खूप खोचड आहे, पण तो स्वभावाने
इकडे इकडे हेमंत जोशी
मॉनिटर आमचे मॉनिटर
खूप चांगला आहे आणि मॉनिटर आहे.
मॉनिटर कोण होतं? मॉनिटर
मॉनिटर आमचा.
तेच आहे, तेच
मॉनिटर होते
हा,
आहेत
तो
कितीपर्यंत?
त्याला आता मॉनिटर केलंय
तो आज
नाही, आमचे
आम्ही.
आमच्या या बॅचचा कॅप्टन म्हणून आम्ही त्याला नाव ठेवलेलं आहे
आमचे
बॅचचा कॅप्टन आहे
आणि तो कॅप्टन म्हणून तो सगळं स्वीकारतोय.
शेवटच्या बॅचला कोण होतं मॉनिटर? कोण होतं शेवटच्या बॅच?
शेवटल्या बॅचला तोच होता, आम्हाला बोलायला हरकत नाही.
तेच होते. छान
तर आता जो कार्यक्रम आहे हा आम्ही सगळ्यांच्या खेळीमेळीने केलेला आहे आणि सगळ्यांच्या सहकार्याने केलेला आहे.
75.
आणि तू आज आलेस आणि हे आता मंगेश आपटे आहेत, इथे हरचंद थोरात आहेत, इथे हा नेहमी आजारी असतो रमेश शेटे आहेत, हे नेहमी आजारी असतो, पण आजच्या कार्यक्रमात ते आवर्जून आलेले आहेत.
मस्त आले आज,
आले
हा प्रदीप बाळगी आहेत, हा सदाशिव भाटोडेकर आहेत, इथे
छान वाटतंय. अरे वा, छान
कमर्शियल आर्टिस्ट.
बुधाजी मसने आलेले आहेत, ते पण आजारी असतात पण तरी देखील आले आहेत. हे इथे बाजूला सुधीर रोडगे, त्यांना आज परिस्थिती म्हणजे खूप म्हणजे हव्याक्याची आहे, आजारी आहेत.
छान.
सुनील पारखे आणि सुधीर भातखंडे म्हणजे आता समोर पण बसलेले आहेत, पण ते कसे पडद्याच्या आड आहेत, कधी समोर येत नाहीत.
आज सगळेच आले, सुधीर सर पण आले. छान, मस्त. सरांचा चेहरा असा फिल्मी स्टार सारखा वाटतोय.
हा, तारच आहेत, तारच आहेत, तारच.
हो, आहे एका मराठी सिरियल मध्ये आहेत कोणीतरी, बरोबर ना?
हो, येस, तारच.
अगदी बरोबर.
नाही, त्यांची अजून एक ओळख सांगतो तुम्हाला.
हो,
आपल्या शाळेचे आदर्श विद्यामंदिरचे जे मुख्याध्यापक श्री भातखंडे सर आमचे, त्यांचे हे चिरंजीव आहेत.
अरे वा, छान,
पुत्र आहेत त्यांचे.
हा,
मस्त. मग तुम्ही कधी वशिला लावलात सरांकडे, माझं नाव नको सांगू मला, असं काहीतरी?
तो एक आम्हाला लाभ झाला. नाही नाही नाही, हिंमतच नाही.
नाही नाही नाही,
सहकार्य आम्हाला केलेलं आहे.
खूप सहकार्य,
मला स्वतःला माझा एक अनुभव आहे,
यांना यांना हो,
खूप सहकार्य केले.
कारण मी 11वीला बसत असताना माझी परिस्थिती हलोक्याची होती, मला वेळ भेटत नव्हता, माझे दिवस भरले नव्हते, माझा अभ्यासक्रम झाला नव्हता, मला परीक्षेला बसून देत नव्हते. आणि त्यावेळेस आमचे सर भातखंडे सर म्हणजे त्यांनी मला सहकार्य केला आणि ते स्वतः आमच्या क्लास टीचरला सांगितलं की मी या विद्यार्थ्याची गॅरंटी घेतो, मी फॉर्म भरतो. आणि ही त्यांनी जबाबदारी घेतली.
जबाबदारी घेतली.
मला सांगितलं, अरे उल्हास, आता तीन महिने तू दुधाचा धंदा बंद कर, तिथे भैया ठेव आणि तू इथे रोज येऊन अभ्यासाला बस, फक्त पासिंग पुरते मार्क घे. आणि मी त्यांच्या सरांच्या ह्याच्याने चाललो आणि मी पहिल्याच बॅचमध्ये पहिल्या फटक्यामध्येच मी पास होऊन गेलो.
क्या बात आहे.
क्या बात है.
मस्त मस्त. मॉनिटर साहेबांशी तर बोलूया आपण आता.
नाही, मॉनिटर फक्त हाकलायचं काम करत असतो तो, काही बोलण्याचं काम करत नाही मॉनिटर.
मस्त, आमच्यासाठी आज मॉनिटर आहात आपण.
बाकी शांत शांत,
काहीतरी गमती जमती यांची एखादी सांगा आम्हाला.
मला ना माझं बोलण्याचं काम नाही खरं म्हणजे.
मुलींमध्ये कोण होतं सगळ्यात जास्त खोडकर? कोण होतं? मॉनिटरलाच माहिती असतं.
अरे मग तर खोडकर सगळेच होते हो, सगळेच खोडकर होते सगळ्यांचेच आमचे.
सगळ्यात जास्त कोण होतं? मी आता खूप शांत वाटते, पण आधी खूप खोडकर होती, असे कोण?
तसं मी सांगू शकत नाही, सगळे खोडकर होते, त्याच्यामुळे मी काय.
आणि याच्यात काय
ये लवकर.
इकडे जाऊया आपण आता. काही बोलणार?
सुवर्णाचा दिवस आज अमृते पाहिला, या क्षणाची आज आठवण इथे आम्हाला होते.
हा,
आज अतिशय सुंदर नियोजन उल्हासजींनी केलेलं आहे इथे आणि त्यांना साथ देणे त्यांच्या पत्नी सौ उज्ज्वला यांनी त्यांना खूप साथ दिल्यामुळे त्यांना एक ऊर्जा मिळाली आणि त्यामुळे हा आज इथे हा उत्सव आम्ही साजरा करतोय. अतिशय आनंदित आहोत आम्ही सगळे मित्रमैत्रिणी. आणि मला यायचं नसताना सुद्धा मला त्यांनी दोनदा फोन केला, नाही सुधीर तू यायला हवंय, सगळे मित्रमैत्रिणी भेटतील, आज 50वा वर्ष आहे. आणि त्या अनुषंगाने मला एक ऊर्जा मिळाली काल मॅडम त्याच्याबद्दल, त्यांच्या बोलण्याने, आणि मी आज या ठिकाणी आलेलो आहे.
छान,
अतिशय आनंद होतोय आम्हाला आणि खूप खूप धन्यवाद देतो उल्हासजींना आणि त्यांच्या परिवाराला सगळ्यांना.
thank you, धन्यवाद. लवकरच आपण आता ज्या मैत्रिणी आले त्यांच्याशी बोलूया. अर्थात आपल्यासोबत जितू दादा आहेत, त्यांच्याशी बोलूया आपण. कसं वाटतंय आज छान अशा ठिकाणी आपण आहात आणि कशी वाटते यांची मैत्री बघून काय वाटतंय, काय बोलाल?
नक्कीच मी सर्वप्रथम आपलं स्वागत करेन इकडे. 50 वर्ष मैत्रीची हे ऐकूनच मनाला अप्रूप वाटतं, कारण असे फार कमी भाग्यवंत लोक असतात ज्यांच्या नशिबामध्ये हे असे काही क्षण लिहिलेले असतात. असे काही खूप कमी जोडपी असतात की त्यांच्या आयुष्यात सिल्वर जुबली, गोल्डन जुबली येतात. आणि आज ह्या जोड्या म्हणजे या खोडकर जोड्या, मिश्किल जोड्या, मस्तीखोर जोड्या, आणि आज ह्या बघता बघता 50 वर्ष झाली.
बरोबर,
आणि मला आज एवढंच सांगावंसं वाटतं आपल्या माध्यमातून, तुम्हाला विचारावंसं वाटतं, आज तुम्हाला इथे येऊन यांना कव्हर करून कसं वाटतंय?
आज काहीतरी वेगळं वाटतंय.
आज वेगळं वाटतंय आणि लहान झाल्यासारखं वाटतंय.
हो, बरोबर
आणि एज is, मी नेहमी सांगतो, age is only the bloody numbers.
बरोबर,
उमर 55 की लेकिन दिल बचपन का होना चाहिए. उल्हासदादा आंबवणे साहेब आणि उज्ज्वलाताई यांचं कौतुक करावं तितकं कमी आहे, कारण घर असावे घरासारखे, नसावे तर नुसत्या भिंती. आणि आपण घरात आत्ता सध्याची परिस्थिती बघता सगळ्यांना राजाराणीचा संसार हवा, पण हा संसार बघा, हे जोडपे बघा, हे मित्र बघा, 50 वर्ष संसार या मैत्रीची. आणि आज तुमच्या माध्यमातनं, आपलं बदलापूरच्या माध्यमातून एवढंच सांगीन, श्वास अडला जरी, अंधार दाटला जरी, मित्र हा श्वास अडलेल्या मनाला ठोक्यासारखा. म्हणून म्हणतो, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.
खूप छान.
वाट चुकणार नाही कधी जन्मभर, एक मित्र असा कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.
धन्यवाद.
अक्षरशः
ताईंच्या डोळ्यात अश्रू आहेत, आज ते अश्रू कव्हर करूया.
आनंद अश्रू आलेले आहेत. आणि हे आनंद अश्रू म्हणजे खरं तर जे आपण टीव्ही मध्ये बघतो ना त्या टाईपचे नसून आनंद अश्रू इथे आपण रिअल मध्ये बघतो. ही मैत्री खरंच मला नाही वाटत माझ्या लाईफमध्ये मी कधी असा क्षण कव्हर केला असता. खरंच thanks to आपले बदलापूर. काय बोलाल?
ही मैत्री, हा उल्हास, हा आनंद आमच्या उल्हास दादाकडून आलाय, पण तो आदर्श विद्या मंदिर पर्यंत पोहोचवण्याचं काम तुमचं आहे. कारण का त्या आदर्श विद्या मंदिर जे पूर्वीचं होतं, 11 खोल्याची चाल होती, तिथे आम्ही शिकत होतोय.
बरोबर
आता खूप मोठं झालंय, पण नाव खराब होऊन देऊ नका म्हणून.
नाही बघा, वरती फोटो आहे बघा शाळेचा. या शाळेत आम्ही होतो.
हा बघा, या शाळेत आम्ही होतो.
आता आता जे हे आहे ना नवीन, हा
आता खूप मोठा उल्हास आहे तो.
आदर्श शाळेच्या सगळ्याच विद्यार्थ्यांसाठी हे जी बॅच आहे 1975ची ती कुठेतरी एक आदर्श ठेवून जाते आहे. आणि आज 1 लाख दर्शक तुम्ही सगळेच यांना बघत आहात. कळकळीची विनंती आहे, हाच एक आदर्श तुमच्या डोळ्यापुढे ठेवून तुमचं भवितव्य घडवा. कोण बोलणार? बोला सर, काय बोलाल?
म्हणजे आजचा हा सुदिन जो आहे तो उल्हासने खूप अथक प्रयत्नाने हा उभा केलेला आहे. आज प्रत्येकाशी पर्सनल टच ठेवून, प्रत्येकाला आग्रहाचं निमंत्रण देऊन, म्हणजे नातेवाईकांमध्ये सुद्धा बऱ्याच प्रकारच्या कुरबुरी आणि कुरबुरी असतात, पण त्या सर्व बाजूला सोडून आज हा मित्रवर्ग जो काही जोपासला गेला आहे आणि त्याचंच हे प्रतीक आहे आणि त्याच प्रेमापोटी आज सगळेजण इथे उपस्थित राहिलेले आहेत. आणि त्यामुळे उल्हासचं कौतुक जेवढं आम्ही करतो त्याचप्रमाणे बाकी सगळ्या आमच्या मित्रमंडळीचं पण कौतुक करतोय की त्याच्या शब्दाला मान देऊन आज हे सगळेजण इथे उपस्थित झाले आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्याबद्दल सगळ्यांचेच धन्यवाद आहेत आणि उल्हासचे तर प्रश्नच नाही, मानावे तितके कमी आहेत. So thank you.
सगळ्यांमध्ये ना एक कॉमन मित्र असतो ज्याला सगळे आपले सुख दुःख सांगतात आणि तो त्याच्या मनात ठेवतो आणि त्याचं समाधान सुद्धा करतो. अर्थातच मला त्याच्यातले उल्हास सर वाटतायत आपले. तर सगळ्यांमध्ये कॉमन मित्र. बोलाल सर?
नाही काय, आता रामकृष्ण हरी म्हणून एवढंच मी बोलणार. आणि ही 50 वर्षाची जी आमची मैत्री आहे हिला तोड नाही, ही लय भारी आणि ही शेवटपर्यंत अशीच टिकून राहावी ही ईश्वरचरणी प्रार्थना.
ईश्वरचरणी अशी प्रार्थना करूया की लवकरच 50 वर्ष बघितली आपण, 70 वर्ष, 80 वर्ष, 90 वर्ष.
सुवर्ण महोत्सवाप्रमाणेच आम्ही असाही अमृत महोत्सव सुद्धा साजरा करायची आम्ही या ठिकाणी आमची ऊर्जा एवढी वाढलेली आहे का आम्ही यापुढे 25 वर्ष राहून, कारण सगळे आम्ही 90 पार करणारे आहोत, त्यामुळे आमचा अमृत महोत्सव सुद्धा याच ठिकाणी या बदलापूर नगरीमध्ये गोरेगाव या फार्म हाऊसमध्ये आम्ही साजरा करू अशी आम्ही इथे या ठिकाणी इच्छा व्यक्त.
अजून 25 वर्ष.
ईश्वरचरणी मी प्रार्थना करेन जोपर्यंत मी 50 वर्षाची होत नाही तोपर्यंत मीच लाईव्ह कव्हर करू.
चालेल चालेल.
नक्कीच.
म्हणून म्हणतो, तुटेल का रे साथ दोस्तीचा, नाही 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 नाही, ही दोस्ती तुटायची ना.
छान. मैत्रिणीशी संवाद साधूया आपण आता. तर मित्र बघितले आपण, एवढे छान आहेत. आता
ही दोस्ती तुटायची नाही, तुटेल का रे यार दोस्तीचा नाही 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 नाही, तुटेल का रे माझ दोस्तीचा नाही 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 नाही.
असे घेऊ यांना, उभे घेऊ.
ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही, ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे तोड़ेंगे दम मगर साथ ना छोड़ेंगे ये दोस्ती.
इथे या ना, साईडला या. तुम्ही असे बोलणार नाही कोणी, बरं वाटेल. असे या, इकडे या ना, या या, अशा या, सगळ्याच या. मॅडम या, सगळ्यांनी अशाच उभ्या राहा. उजेड चेहरा इकडून आहे ना.
और तेरा
या या.
मेरी जान, मेरी जान, ऐसा अपना प्यार, हर खाना पीना साथ है, हर मरना जीना साथ है,
मॅम पासून सुरुवात करूया आपण. काय बोलायला आज कसं वाटतंय?
आज मला खूप छान वाटतंय. माझ्या मिस्टरांनी हा कार्यक्रम ठेवला आहे.
जिंदगी
50 वर्ष त्यांच्या शाळेला पूर्ण झाले. त्याच्या वर्गमित्र आणि वर्गमैत्रिणी सगळे एकत्र आलेत आणि एकत्र सगळे एन्जॉय करतात. हे बघून मला खूप आनंद वाटतोय.
छान वाटतंय.
तोड़ेंगे
काय काय करतात आपण सध्या आता, कसं वाटतंय?
एकदम छान वाटतंय आणि कधी वाटलं नव्हतं की 50वा वर्ष आपण साजरं करूया, पण ते उल्हासनी आणि वहिनींनी साक्षात म्हणजे हा उतरवलं आहे.
या जवळ या.
आमचं जे स्वप्न होतं ते उतरवलेलं आहे आणि खूप आम्ही एन्जॉय करतोय. सकाळ दुपारपासून आम्ही मस्त एन्जॉय करतोय सगळ्या फार्म हाऊसवर फिरून आणि आताही तुमच्या गाण्याचा, यांच्या गाण्याचा कार्यक्रम पण छान आहे.
अगदी अगदी लांबून आलेली मैत्रीण कोणती आहे याच्यातली? खूप दुरून आलेली आहे अशी कोण आलेत? काय कुठून आलात आपण?
पुण्याहून आले.
पुण्याला गेलात आता. कसं वाटतं, आठवणी ताज्या होत आहेत आज?
आठवणी आम्ही तसंही ग्रुपवर ताज्या करत असतो आणि उल्हासनी हा मोठा समारंभ करून सगळ्यांना एकत्रितपणे जे संधी दिली ती आता
घरच्यांनी कशी परमिशन दिली का लगेच येण्यासाठी?
हो, सगळेजण आजकाल काय सगळ्यांना माहिती झालंय की आपल्या आई वडिलांसाठी हा एक आनंदाचा क्षण असतो.
बघा 50 वर्ष झाली पण यांच्या गप्पा काही बंद झालेल्या नाहीये. मी इकडे गेली आणि यांच्या गप्पा इकडे चालू झाल्या. छान मस्त.
फोनवर रोज भेटतातच, बोलतातच.
सगळ्यात जास्त बडबडी कोण होती क्लासमध्ये? सगळ्यात जास्त? अरे बापरे, खूप खूप बडबड करायच्या. कुठे गेल्यात, कोण होत्या? नाही बाबा, मी तर नाही बडबड करायची, मी शांत होती. हुशार कोण होतं मॅडम? सगळ्यात जास्त हुशार कोण होतं? अनिता. अनिता, अरे वा, छान. काय बोलाल, कसं वाटतंय?
मी आसनगावहून आले आणि आमचं पहिलं गेट टुगेदर जे झालं ते 44 वर्षांनी झालं आणि 44 वर्षांनी सगळ्यांना आम्हाला एकत्र गुंफलं ते हे सगळं उल्हासचं कर्तृत्व होतं. उल्हास आणि आमचे बदलापूरचे जे मित्र आहेत त्यांनी सगळ्यांनी 19 साली 2019ला आम्हाला सगळ्यांना एकत्र आणलं आणि त्यानंतर आम्ही थांबलोच नाही. मग एकमेकांशी
मैत्री
संपर्कात राहिलो आणि आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती आम्ही एकमेकांची सुखदुःख शेअर करत राहिलो.
जेव्हा कोरोना होता तेव्हा 3 वर्षात आम्ही सगळेजण म्हणजे खूप जवळची माणसं गेली, खूप दुःखात होतो आम्ही, पण आम्हाला जे सावरलं ते ह्या ग्रुपनी सावरलं. आणि त्यात उल्हासचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे, कारण मी आणि माझे मिस्टर दोघंही कोरोनानी ॲडमिट होतो हॉस्पिटलला. म्हणजे माझे मिस्टर 18 दिवस ॲडमिट होते आणि मी 11 दिवस ॲडमिट होते, पण तेव्हा इंजेक्शन मिळत नव्हते, पण उल्हासने खूप प्रयत्न केले आणि आम्हाला आणि माझ्या कुटुंबाशी पण, माझ्या मुलीशी वगैरे सतत संपर्कात राहून त्यांना सुद्धा मॉरल सपोर्ट दिला. त्याच्यानंतर आता 1.5 वर्षापूर्वी माझे मिस्टर कैलासवासी झाले,
पण ते राहायला शहापूरला होते, आम्ही बदलापूरला, ते शहापूरला राहायला होते, तरी पण त्यांना खूप
तरी सुद्धा
तरी
मदत केली.
त्यांना खूप.
मदत केली उल्हास.
हा.
आणि सगळा आमचा ग्रुपच असा आहे ना की जे सगळ्यांच्या सुखदुःखात सामील होणारे आणि दुःखावरती फुंकर मारणारे आणि उभारी देणारा असा आमचा हा ग्रुप आहे. आणि मला माझ्या या ग्रुपचा खूप अभिमान आहे. आणि या सोनेरी क्षणांचे साक्षीदार आम्ही आज झालो.
असे कोणी आहेत का?
आणि या उल्हासनी आणि वहिनींनी जो कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे, खरोखर त्यांचं खूप कौतुक आणि आभार, आम्हाला खूप अभिमान आहे सगळ्यांचा.
क्या बात आहे, छान, खूप खूप छान वाटतंय. काही बोलाल आज अजून कोणी? मी तर विचारलं सगळ्यात खोडकर कोण होता तुमच्यामधलं, मग मला उल्हास सरांना बोलवावं लागेल, ते सांगतील आपल्याला, नाहीतर मॉनिटरला बोलवावं लागेल मला.
ही पण पुण्याहून आली, ही पण पुण्याहून आलेली आहे.
कोण होते खोडकर सगळ्यात जास्त?
खोडकर ही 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 जास्त खोडकर खूप.
काय खोड्या करायच्या तुम्ही?
ती आणि तिची बहीण ती स्टेजवर येते, दोघी जणी.
काय नाही, आम्ही आमचा पूर्ण
बहिणी बहिणी आहेत का?
हो, दोघी बहिणी आहेत एकाच वर.
वर्ग जो होता अभ्यासात एकदम हुशार होता आणि आम्ही आमची SSCची लास्ट बॅच होती, त्यामुळे थोडेसे शिक्षक आमच्याकडे दुर्लक्ष करायचे, पण आम्ही अभ्यासात कधीच कमी पडलो नाही.
हा,
पण तेवढ्या आम्ही मस्ती करायचो, खोड्याही काढायचो. आता सुद्धा तुमचं सगळं चाललं होतं तेव्हा आम्ही 3-4 मैत्रिणी मागे बसून तेच बोलत होतो, कोणाचं कुठे काय कमी दिसतंय ते बघत होतो. आणि
हे पॉइंट आहे खरंच, आपण असंच करतो.
त्याच्यामध्ये जी मजा आहे ना, तर आज आम्ही 65च्या पुढे सगळे आहोत तरी सुद्धा आम्ही अजून फिट आहोत.
मजा आहे.
आणि आमच्या मुलांना आम्ही तेच सांगतो की आम्ही जे एन्जॉय केलं ना ते तुम्ही करा.
आम्ही म्हातारे नाही, महातारे म्हणतो सगळ्यांना.
क्लास टीचर
हा, म्हातारे
म्हातारे नाही, म्हातारे.
सगळ्यांचे आवडते क्लास टीचर कोण होते? असे कॉमन सगळ्यांना असतं ना, यांच्या एखाद्या क्लास टीचरची वाट बघतो आपण.
भातखंडे सर आमचे प्रिन्सिपल होते, त्यांचं म्हणजे हे पर्सनॅलिटी एवढी छान होती की त्यांनी नुसतं बघितलं तरी बस.
प्रिन्सिपल सर होते, ते आवडते होते आमच्या. शिस्त आम्हाला लावली होते.
छान, मस्त. कोणी बोलणार काही अजून? बोला.
ही पण पुण्याहून आली आहे.
पुण्याहून आलात आपण? छान, कसं वाटतंय आज?
आम्ही इतके भाग्यवान आहोत, सगळे मित्रमैत्रिणी आम्ही एकत्र जमलो आज, खूप आनंद होतो. आम्ही दरवर्षी गेट टुगेदरला भेटतो आणि
धन्यवाद,
मजा आम्ही काढत असतो, मजा आहे.
thank you, thank you so much. खूप छान वाटतंय. एक घेऊया तिथे. तर याचा कार्यक्रम आता हा सुरू आहे, आपण बघत आहात आणि खूप छान असा हा कार्यक्रम इथे रंगतो आहे.
वाव, आहे, हरकत नाही. लाईट लाईट अर्थातच आपल्या महावितरणनी आपल्याला पुन्हा एकदा धोका दिलेला आहे. होप सो मी तुम्हाला दिसत नसेल, पण हा एक प्रूफ आहे की किती जास्त गरज आहे आज आपल्या बदलापूर शहरामध्ये विजेची समस्या. 50 वर्ष मैत्रीचं साजरं करतं इथे कुठेतरी एक बॅच येऊन आणि त्यांना सुद्धा इथे महावितरणनी दगा दिलेला आहे. तर असं करू नका, हे आनंदाचे क्षण आम्हाला निदान आज तरी जगू द्या आणि लाईट लवकरात लवकर येऊ द्या अशीच आज विनंती करू. लाईव्ह मध्ये तुम्हाला मी दिसत नसेल, पण ही खरंच बदलापूर मधली सगळ्यात मोठी समस्या आहे. तर आज तरी महावितरणना विनंती करूया लवकर लाईट येऊ द्या या परिसरामध्ये. बदलापूर ईस्टला आहोत आपण, सगळंच इथे थांबलेलं आहे. तर थांबूया आपणही आता, बोलून काय करणार. आणि लवकरात लवकर जो प्रश्न आहे आपल्या बदलापूर शहरामध्ये विजेचा थांबला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, प्रतिक्रिया नक्कीच द्या. बघत रहा आपले बदलापूर, स्वप्नालीसह. धन्यवाद. तर हरकत नाही, अशा पद्धतीने टॉर्च लावूनही आपण एन्जॉय करू शकतो. एवढी 50 वर्ष जुनी आपली मैत्री आहे जर आपण इथे बघितलं तर. हो, शो मस्ट गो ऑन. बघत रहा आपले बदलापूर. धन्यवाद.